अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. Aarti's Lifestyle ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज 6 जानेवारी, मराठी वर्षाचा पौष महिना सुरू आहे आणि नवीन वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी आहे. पण आजची चतुर्थी खास आहे, कारण आजच्या चतुर्थीला अंगारक योग जुळून आला आहे. कोणत्याही कार्याची सुरुवात करताना प्रथम गणपती बाप्पाचे स्मरण करून कार्य आरंभ केले जाते. हाती घेतलेले कार्य निर्विघ्नपणे पार पाडावे व त्यात कुठल्याही प्रकारचे अडथळे, अडचणी, समस्या येऊ नये यासाठी गणपती बाप्पाचे प्रथम आवाहन केले जाते. गणपती उपासनेमध्ये चतुर्थी तिथीला सर्वाधिक महत्त्व आहे. 2026मधील आज पहिली चतुर्थी आणि आज अंगारक योग जुळून आलेला आहे. पण अंगारकी चतुर्थी म्हणजे काय? जेव्हा संकष्टी चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी असे म्हणतात. ही चतुर्थी अतिशय शुभ, फलदायी आणि सर्वश्रेष्ठ व्रत मानले जाते. या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी हे नाव कसं पडलं हे जाणून घेऊया. भारद्वाज ऋषींचे पुत्र अंगारक म्हणजेच मंगळदेव यांनी गणपतीची कठोर तपश्चर्या केली होती. त्यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन गणपती बाप्पाने त्यांना आशीर्वाद दिला की जी संकष्टी चतुर्थी मंगळवारी येईल ती तुझ्या नावाने म्हणजेच अंगारकी म्हणून ओळखली जाईल. त्यामुळे मंगळवारी येणाऱ्या चतुर्थी तिथीला अंगारकी चतुर्थी म्हणतात. अंगारकी चतुर्थीचे धार्मिक महत्त्व. या दिवशी केलेल्या व्रत आणि पूजेमुळे वर्षभरात केलेल्या सर्व संकष्टी चतुर्थी व्रतांचे पुण्य मिळते असे मानले जाते. घरातील संकटे दूर होतात, सुखसमृद्धी वाढते आणि मनोकामना पूर्ण होतात. श्रद्धेने फक्त एका अंगारकी संकष्टीचे व्रत केल्याने संपूर्ण वर्षभरातील संकष्टीचे फळ प्राप्त होते. या दिवशी गणपती बाप्पाची मनोभावे पूजा करा. दिवसभरात ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करा. गणपती अथर्व शीर्षाचे 11 किंवा 21 पाठ करू शकता. बाप्पाला 21 दुर्वा आणि जास्वंदाचे फूल अर्पण करा. बाप्पाचा आवडता पदार्थ म्हणजेच मोदकांचा नैवेद्य दाखवा. संध्याकाळी चंद्रोदय झाल्यावर चंद्राला अर्घ्य द्या व त्यानंतरच उपवास सोडा. अंगारकी चतुर्थी व्रत केल्यामुळे लवकरच इच्छापूर्ती होते. तुम्हा सर्वांच्या चांगल्या इच्छा लवकर पूर्ण होत हीच बाप्पाकडे प्रार्थना. असेच आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.